हाय, हॅलो, नमस्ते. मी सीमा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. काम वगैरे माझं पूर्ण आवरलं आणि आज जायचं आहे मला माहेरी. आता वाजले 11:30 आणि जेवण वगैरे नाही केलं, कारण की माहेरी जायचं म्हटलं तर भूकच लागत नाही. तर रस्त्याने नाश्ता वगैरे करूया म्हटलं. चला तर तिथं गेल्यावरती भेटते. माहेरी आले आणि ती साडी काढून टाकली आणि दुसरी घातली मी. तर अजून जेवण पण केलं नाही आहे आणि नाश्ता पण केला नाही रस्त्याने, कारण की खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे काही नाश्ता केला नाही. चला तर आता मी जेवण वगैरे करते.
काय म्हणली?
हे पार्सल आणलं होतं मी.
बस झालं का गं?
तो अंदाज नाही तो.
आणि मिसळ आणि पाव कितीचं झालं होतं हे पूर्ण?
230 रुपये.
चांगलं दिलं रे मग.
माझ्यासाठी मिसळ आणली होती आणि मुलांसाठी राईस प्लेट आणली होती आणि त्याच्यासोबत रस्सा पण मिळतो. मी नुसती मिसळच खाते, तर त्याच्यासोबत पाव वगैरे नाही खात, मला आवडत नाही. नुसती मिसळच आवडते खायला. आणि ही माझी भावजाई, तर हिने पण बटाट्याची भाजी आणि चपात्या वगैरे करून ठेवल्या होत्या, पण बटाट्याची भाजी वगैरे काही खाल्ली नाही, नुसती मिसळच खाल्ली. आणि मला इतकी जास्त सर्दी झाली आहे ना, इतक्या भारी भारी गोळ्या खाल्ल्या तरी पण अजून काही गेलीच नाही. मी आले आणि ही पण जाणार आहे आज माहेरी. तर हे काही इथं पिशव्या वगैरे भरून ठेवल्या आहे तिने पण. तिचा भाऊ येणार आहे तिला पण न्यायला. कधी पण असंच होतं, मी येते आणि ती चालल्या जाते.
त्या असं फेविस्टिक लावून घ्या ना वाटाला. निविजू बॅगी आहे, लय मोठ्या बॅगी आहे, चला उचला.
तर भावजाईला वाटी लावून दिलं आणि आज काही स्वयंपाक बनवायचं काम नाही आहे, कारण की सकाळीच तिने चपात्या आणि बटाट्याची भाजी करून ठेवली होती, तर ती तशीच पडली आहे, आम्ही काही खाल्ली नाही. आणि हे बघा, हे सफरचंदचं झाड आहे, किती छान झालं आहे ते. आता वाजले 7 आणि तिकडं काही फटाके फोडले नव्हते, कारण की तिकडं जागाच नव्हती अशी मोकळी. इथं छान जागा आहे फोडायला.
उलटी ती उलटी रे.
बाई बी काय बाबा तू?
हा, मी काय केलं?
मग नीट कर ना तुला. घे सुरसुरी, घे दुसरी लवकर.
सुरसुरी दी.
तू वरती घे पाय, तू इतके जवळ आहे की बसली लगे. सुरसुरी ती पाहिजे लवकर. ते फुचके आहे मम्मी चक्र.
हे काय?
बरेच दिवस ठेवा.
काय फटाके आणले का? काल काही जायला होते का तुम्ही?
नाही बाबा.
सारखा आता सीमा आली.
काहीच नाही लावलं तुम्ही? आणि हे फटाके करणार होते का तुम्ही?
सारखा सारखा. हे कोणत्या सापडे लालवाले? आता इथं पैलवान.
काही पेटून नाही राहिलं ते.
अगरबत्ती घे पेटू. साडी पाय आहे माय.
काही पेटून नाही राहिलं ते. बस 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 बस, सरक सरक ना, लागली ना.
अरे नाही ना.
अरे लागली म्हणलं तर. तू इकडं तिथे काही कामाचं नाही हो, मी काही एक बी चक्कर कामाचं नाही. फुसे द्या, फुसे.
हे
फुरसे द्या.
त्यांनी दिवा लावला पण.
हा. ओ भाई.
इथं आमचे फटाके वगैरे फोडून झाले आणि दूध आलंय, दूध आणण्यासाठी गेली आई. जेवण वगैरे झालं आणि इथं बघतोय आम्ही सिरियल. सिरियल बघता बघता मुलांनी आणलंय चाऊमिन खाण्यासाठी.
हा.
एकदम कुलप लावलं.
हा.
दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं काय विचारायचं ना ते पटपट विचार.
ते मी करिश्मासाठी आपल्या तालुक्याचं संतोषी माताचं मंदिर आहे ना, तिथं नवस बोलले होते.
आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर लवकरच भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.